आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या आहे सतरा एप्रिल, उद्या बुधवार आहे आणि उद्या रामनवमी आहे. रामनवमी हा अत्यंत शुभ दिवस मानला गेलेला आहे. उद्याच्या दिवशी केलेले जे उपाय आहेत ते आपल्याला सर्व क्षेत्रामध्ये यश देतात, त्याचबरोबर सर्व कामांमध्ये आपल्याला यशस्वी बनवतात. आपल्याला कधीच कुठल्या कामामध्ये अपयश येत नाहीत असे हे उपाय असतात. त्यामुळे रामनवमी दिवशी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तुमच्याकडे जर पैसा टिकत नसेल, धनहानी होत असेल किंवा गेल्या वर्षामध्ये तुम्हाला खूप सारे आर्थिक समस्या, प्रॉब्लेम आलेले असतील तर नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासातील प्रगतीसाठी हा उपाय करू शकता किंवा तुम्ही तुम्हाला नोकरी लागण्यासाठी हा उपाय करू शकता, व्यवसायासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. स्त्री पुरुष, अविवाहित महिला पुरुष, विधवा महिला कोणीही हा उपाय करू शकतात. तर आपण लगेचच बघूया की उद्या आपल्याला रामनवमी दिवशी नऊ दिव्यांचा उपाय कसा करायचा आहे. आता हा जो उपाय आहे रामनवमी दिवशी आपल्याला संध्याकाळी सहा ते रात्री नऊ दहा वाजेपर्यंत तुम्ही करू शकता. यासाठी आपल्याला नऊ दिवे लागणार आहेत. मग तुम्ही मातीचे दिवे वापरा, म्हणजे पणत्या वापरा नऊ, किंवा मग कणकेचे दिवे वापरा, स्टीलचे दिवे वापरा. कणकेचे जर दिवे तुम्ही वापरणार असाल तर त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही. मीठ न टाकता आपल्याला हे दिवे बनवायचे आहेत. असे नऊ दिवे बनवायचे. आता हे दिवे घ्यायचे मातीचे किंवा मग कणकेचे दिवे नऊ घ्यायचे आहेत आणि संध्याकाळी सहा नंतर हा उपाय करायचा आहे. आता उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला बसायचं आहे, म्हणजे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या बाहेर बसायचं आहे. किंवा जर तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर बसणं शक्य नसेल, फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुम्ही उंबरठ्याच्या आत आतील बाजूस उंबरठ्याच्या जवळ बसू शकता. तर नऊ दिवे तिथे तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये शक्यतो गाईचं तूप आपल्याला टाकायचं आहे. बघा, जेव्हा आपण गाईचं तूप वापरतो तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जी असते ती जास्त प्रमाणामध्ये प्रवाहित होते आणि तूप जे असतं ते सात्विक असतं. त्यामुळे आपल्याला अशा उपायांमध्ये शक्यतो गाईचं तूप वापरायचं आहे. अगदीच वापरणं शक्य नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. आता यामध्ये तूप किंवा तेल टाकल्यानंतर दिवे प्रज्वलित करून घ्या, हे नऊही दिवे. त्यानंतर त्यामध्ये एक आपल्याला लवंग टाकायचे आहे प्रत्येक दिव्यामध्ये. आता बघा, जेव्हा आपण दिव्यामध्ये लवंग टाकतो तेव्हा त्याच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. माता लक्ष्मीला लवंग जे आहे ते अत्यंत प्रिय आहे. ही लवंग घेत असताना तुम्ही ती तुटलेली फुटलेली घेऊ नका, तर चांगली लवंग घ्यायची आहे आणि प्रत्येक दिव्यामध्ये एक एक लवंग टाकायची आहे. त्यानंतर प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद जी आहे ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, यामुळे भगवान विष्णूंचा देखील आपल्यावरती आशीर्वाद राहतो आणि भगवान विष्णू माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्या घरामध्ये आर्थिक ज्या काही समस्या आलेल्या आहेत किंवा पैसा येण्याच्या मार्गामध्ये जे काही अडथळे निर्माण झालेले असतात ते सर्व दूर होतात आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते. त्यामुळे आपल्याला यामध्ये नऊ लवंगा, प्रत्येक दिव्यामध्ये एक एक लवंग आणि प्रत्येक दिव्यामध्ये चिमूट चिमूटभर हळद टाकायची आहे. आता बघा, उंबरठ्याच्या जवळ बसून, उंबरठ्याच्या बाहेर बसून तुम्हाला हात जोडून तिथे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पाच ते दहा मिनिटं तुम्ही करू शकता. आणि त्याबरोबर आपल्याला महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते एकदा म्हणायचं आहे. तर तुम्ही हे महालक्ष्मी अष्टकम स्वतः म्हटलं तर अतिउत्तम, किंवा मग तुम्ही यूट्यूबवर ते लावू शकता. आणि तुम्हाला जे तुमचं कुलदैवत आहे त्यांचं स्मरण करायचं आहे, कुलदेवीचं स्मरण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे पाच ते दहा मिनिटं. जपमाळ असेल तर जपमाळेवरती तुम्ही करू शकता तो जप. आणि त्यानंतर हे जे दिव्यांचं ताट आहे नऊ दिव्यांचं, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि संपूर्ण घरभर तुमच्या ते फिरवायचं आहे. त्याचा प्रकाश पूर्ण घरामध्ये तुमच्या पसरला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक घराच्या या कोपऱ्यामध्ये हे दिवे जे आहेत ते फिरवायचे आहेत. तुमच्या देवघरासमोर देखील तुम्हाला हे जे दिवे आहेत त्यांचा प्रकाश जो आहे तो दाखवायचा आहे. देवघरामध्ये देखील हे दिवे फिरवायचे आहेत. आणि त्यानंतर म्हणजे हे दिवे फिरवत असताना तुम्ही श्रीरामाचा जप करू शकता. श्रीराम जय राम जय जय राम तुम्ही असा जप करू शकता, किंवा मग तुम्ही यूट्यूबवरती तो लावू शकता, किंवा रामरक्षा स्तोत्र जे आहे ते तुम्ही यूट्यूबवरती लावू शकता किंवा स्वतः म्हणू शकता. तर अशा प्रकारे हे दिवे घरात आपल्याला फिरवत असताना अशा प्रकारे रामनामाचा जप करायचा आहे, किंवा तुम्ही यूट्यूबवरती रामरक्षा स्तोत्र किंवा जप जो आहे तो लावू शकता. त्यानंतर तुम्हाला यायचं आहे तुमच्या तुळशीपाशी. घरभर फिरवल्यानंतर तुम्हाला पुन्हा बाहेर यायचं आहे तुळशीपाशी. तिथे तुम्हाला पूर्वेकडे तोंड करून तुम्ही बसायचं आहे, फक्त दक्षिणेकडे तोंड करून बसू नका. आणि तिथे तुम्हाला हे दिवे नऊ जे दिवे आहेत ते ओळीने ठेवायचे आहेत, किंवा ते ताट जे आहे दिव्यांचं ते तिथे ठेवायचं आहे तुळशीसमोर. आणि तिथे बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा पुन्हा एक पाच मिनटं तुम्हाला जप करायचा आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं तुम्हाला नवार्णव मंत्र देखील पाच मिनिटं जप करायचा आहे. आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला तुळशी मातेला सांगायची आहे, भगवान विष्णूंना सांगायची आहे, श्रीरामांना सांगायची आहे, माता लक्ष्मीला सांगायचे आहे. बघा, श्रीराम म्हणजेच भगवान विष्णूंचा अवतार आहे, त्यामुळे विष्णूंचं स्मरण देखील आपल्याला उद्या अवश्य करायचं आहे. आणि आपली जी काही इच्छा पूर्ण होत नाही आहे किंवा ज्या कामामध्ये अडचणी येत आहेत ते पूर्ण होण्यासाठी.
काही ना काहीतरी मला चांगला मार्ग दाखवा अशी प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे मला प्रत्येक कामामध्ये विजयी करा, त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये मला यशस्वी बनवा अशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. आर्थिक प्रगती तुमची होत नसेल तर तशी इच्छा तुम्हाला बोलून दाखवायची आहे. विद्यार्थी जर अभ्यासासाठी करत असतील, अभ्यासातील यशासाठी करत असतील तर त्यांनी तशी इच्छा बोलून दाखवायची आहे. आणि त्यासमोर तुम्हा नंतर काय करायचं तुम्हाला, तर तुळशीसमोर थोडासा कापूर घेऊन बसायचा आहे आणि कापूर जळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्यात आणि त्या तुळशीसमोर आपल्याला तिथे लवंगा ज्या आहेत त्या कापराबरोबर जाळायच्या आहेत. बघा, असं केल्याने माता लक्ष्मी जी आहे ते आपल्या घराकडे आकर्षित होते आणि जी काही नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आपल्या घरामध्ये उंबरठ्याजवळ ती सर्व निघून जाते. आणि त्यानंतर ते दिवे जे आहेत ते तिथेच ठेवायचे, जेवढ्या वेळ जळत आहेत तेवढ्या वेळ जळू द्यात. दुसऱ्या दिवशी याच्यातील ज्या लवंगा आहेत त्या स्वच्छ पुसून घ्या तुम्ही आणि एखाद्या लाल कापडामध्ये, एखाद्या डबीमध्ये तुमच्याजवळ सतत या लवंगा राहू द्या किंवा तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. एखाद्या चांदीच्या वाटीमध्ये जर तुम्ही या लवंगा ठेवल्या, नऊ लवंगा, तरीही चालेल किंवा व्यवसायाच्या ठिकाणी जिथे तुम्ही कॅश बॉक्स आहे तुमचा तिथे ठेवू शकता. बघा, या आपण लवंगा ज्या आहेत त्या रामनवमी दिवशी या उपायासाठी वापरलेल्या आहेत. त्यामुळे ज्या या लवंगा आहेत त्यामध्ये एक सात्विकता उतरलेली असते. त्याचबरोबर या लवंगा आपल्याबरोबर ठेवल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. कधीच कुठल्या कामामध्ये आपल्याला अपयश मिळत नाही. महत्त्वाच्या कामाला जाताना या लवंगा तुम्ही तुमच्याबरोबर ठेवू शकता. आणि त्याचबरोबर जर मातीचे दिवे तुम्ही वापरलेले असतील तर तुम्ही पुन्हा ते स्वच्छ करून वापरू शकता घरामध्ये. कणकेचे दिवे असतील तर त्यातील वाती तुम्ही काढून टाका आणि हे जे दिवे आहेत ते तुम्ही नदीमध्ये विसर्जित करू शकता किंवा गाईला खाऊ घालू शकता. गाईला खायला घालणार असाल तर वाती काढा आणि नंतर गाईला खाऊ घाला आणि नदीत करणार असाल तर वातींबरोबर तुम्ही विसर्जन करू शकता. बघा, हा उपाय सर्वांनी करा. प्रत्येक कामामध्ये यशस्वी बनवणारा हा उपाय आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शत्रूंचा त्रास होत असेल किंवा सतत विरोधक तुम्हाला त्रास देत असतील तर नक्कीच तुम्ही हा उपाय करा. याने जे शत्रू आहेत त्यांचा देखील त्रास कमी होतो. त्याचबरोबर प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश मिळते. सर्व काही गोष्टी आपल्या मनासारख्या घडू लागतात. असा हा नऊ दिव्यांचा उपाय आपल्याला रामनवमी दिवशी संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे. अवश्य सर्वांनी उपाय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण उद्या रामनवमी दिवशी हा नऊ दिव्यांचा उपाय करू शकतील.